नागपूर शहरातील भारत माता चौकापासून इतवारीपर्यंत देशभक्तीचा जल्लोष पाहायला मिळाला. कारण निमित्त होतं ऑपरेशन सिंदूरमधून भारतीय जवानांनी पुन्हा एकदा शौर्याची लिहिलेली नवी गाथा. याच पार्श्वभूमीवर आणि माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून नागपूर काँग्रेसतर्फे भारत मातेच्या जयघोषात तिरंगा यात्रा काढण्यात आली. शहराध्यक्ष आमदार विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात निघालेली ही यात्रा देशप्रेम आणि लष्कराच्या शौर्याला सलाम करणारी ठरली. हातात तिरंगा, तोंडात भारत माता की जय आणि वंदे मातरमचे घोष. नागपूरच्या रस्त्यांवर देशप्रेमाची लाट उसळलेली यावेळी पाहायला मिळाली. संपूर्ण मार्गावर पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील करण्यात आला होता. नागपूरकरांनी उत्साहात आणि शिस्तीत या यात्रेचा आनंद घेतला.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम!
सैनिकों का ये सम्मान याद रखेगा हिंदुस्तान। सैनिकों का ये सम्मान याद रखेगा हिंदुस्तान।
ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय लष्कराने दाखवलेल्या पराक्रमाचं आणि माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त काँग्रेसतर्फे आयोजित या भव्य तिरंगा यात्रेचं नेतृत्व काँग्रेसचे नागपूर शहराध्यक्ष आमदार विकास ठाकरे यांनी केलंय. या यात्रेत माजी केंद्रीय मंत्री विलासराव मुत्तेमवार, माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत, आमदार ॲडव्होकेट अभिजित वंजारी यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झालेत. कार्यकर्त्यांनी भारतीय लष्कर जिंदाबाद, ऑपरेशन सिंदूर अभिनंदन अशा घोषणा देत देशाच्या सुरक्षेसाठी झटणाऱ्या जवानांचं अभिनंदन केलंय. या यात्रेदरम्यान सुरक्षेची विशेष व्यवस्था होती. सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्तीपर गीते आणि लहानग्यांचं पारंपरिक वेशभूषेत सहभाग हे या यात्रेचं खास आकर्षण ठरलं. काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्टपणे सांगितलं की हे केवळ राजकारणासाठी नाही, तर आपल्या वीर जवानांच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी आहे. त्याचबरोबर राजीव गांधी यांच्या योगदानाचीही आठवण करून देण्यात आली आहे. तिरंगा यात्रेमुळे शहरात देशभक्तीचे वातावरण बघायला मिळालेत.
भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीवजी गांधी यांची पुण्यतिथी आहे आणि ज्या वीर शहीदांनी या भारत देशाचं रक्षण करण्यासाठी आपली कामगिरी बजावली, त्यांच्या सन्मानार्थ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसतर्फे सर्व राज्यभरात तिरंगा यात्राचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपूर शहरातसुद्धा भारत माता चौक ते शहीद चौकापर्यंत या रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि आता रॅलीला सुरुवात होणार आहे.
भाऊ, भाजपनं तुमच्या या रॅलीवर टीका केली होती. तिरंगा यात्रा भाजपसाठी काढली होती.
नाही आहे, त्यात सहभागी व्हावं असं आवाहन देखील केलं.
नाही, मला असं वाटतं काही कोणत्या एका पक्षाची मक्तेदारी थोडी ना आहे. देशाच्या सैन्याने मिळवलेले यश आहे, कोणत्या राजकीय पक्षाने मिळवलेले यश थोडी ना आहे. आणि देशाच्या वीरांच्या सन्मानार्थ या देशातला कुठलाही नागरिक कुठलीही यात्रा काढू शकतो.
भाजप तुमच्यावर आरोप करताय की काँग्रेस या सगळ्या बाबतीत राजकारण करताय.
नाही, आम्हाला त्यांच्यावर आरोप करायचा, त्यांचं काम आहे ते करतात, आमचं काम आहे ते आम्ही करतो.
कुठेतरी हे पॉलिटिकल रॅली होऊ नये असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
ही पॉलिटिकल रॅली आज स्वर्गीय राजीवजी गांधी ज्यांनी या देशासाठी बलिदान दिलं त्यांची पुण्यतिथी आहे आणि त्या पुण्यतिथीच्या निमित्त काँग्रेस पक्षाने दिलेला कार्यक्रम हा राज्यभरात होत आहे, त्याच्यात यांचं पोट कशाला दुखायला पाहिजे.
हो, समोर.
ऑपरेशन सिंदूरमधून लष्कराने दाखवलेलं शौर्य आणि राजीव गांधी यांचे राष्ट्रीय योगदान या दोघांचेही संगम म्हणजेच ही तिरंगा यात्रा होती. नागपूर काँग्रेसने देशभक्तीचा एक संदेश देण्याचा प्रयत्न केला. देशासाठी समर्पित अशा उपक्रमांचं महत्त्व वाढवत चाललेलं आहे आणि त्यात नागपूरकरांसारखा शहरांचा सहभाग ही नक्कीच गौरवाचा आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी बघत रहा सिटी न्यूज.